मी जाते.
ये क्या अलग से डाउनलोड करना है क्या?
हे बघ, दोनदा ग्लास पाडली बघ.
टल्ली का क्या हुआ?
हाँ?
टल्ली जाने के लिए
दिल्ली जाएंगे ना 18 तारीख।
चाय नहीं है इधर.
चाय नहीं है इधर. ओ जस्ट. कितीतरी दिवसापासून मी हे सोफ्याचं कवर काढलं आहे आणि ते तसंच ठेवून होतं. शेवटी आज मुहूर्त निघाला धुण्याचा. आता एवढा उशीर का लागला ते धुवायला हे मी पुढे सांगतेच, पण चला त्याआधी आपण आपल्या व्हिडिओची सुंदर अशी सुरुवात करूया. Hi everyone, very good morning and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आता गुड मॉर्निंग तर मी म्हटलं, पण एका तासात आफ्टरनून होणार आहे, एवढा मला उशीर झाला आहे. म्हणजे सकाळचं आमचं फिरणं म्हणा, चहासाठी नाश्त्यासाठी गाडी घेऊन, आणि त्यानंतर मग मला हे कवर आता हाताने तर धुवायचं नव्हतं, पण तरीही मला ना एक टेन्शन होतं, कारण ते खूप जड आणि खूप मोठं आहे. सो मशीनवर ना मी असे डोळे लावून होते, खूप वेळ नाही, पण तरीही मला असं वाटलं की त्यामध्ये ते व्यवस्थित होईल का, वॉश होईल का, फिरतंय का, किंवा मशीनचं काय होईल, हे सगळं होतं. आणि आता नाश्ता तर झाला होता, बाहेरूनही करून आलो आणि घरी पण केला होता, परतीचा चहा पण झाला. त्यातल्या त्यात मला हेअर वॉश करायचा होता, तर टॉयलेट बाथरूम पण क्लीन झाले. आणि हा ड्रेस बघा जुना व्हायला आलाय आणि आत्ता मला हे सगळं सुचलं. खरं तर खूप दिवसापासून माझ्या मनात होतं की असं करूया. आता खरं तर याचा बेल्ट मिळत नाही आहे, म्हणून काहीतरी जुगाड मला पाहिजे होता. म्हणून काय केलं, हे जे नॉट होते ना ते मी इथून काढून टाकले आणि असं टेम्पररी, आता व्हिडिओ जरी दिसत नसलं तरी खरं बघायला ते असं दिसतंय की काहीतरी टाइमपास म्हणजे जुगाड केलेला आहे. त्यानंतर याचे जे नॉट्स निघाले होते ना ते मी असे इथे बांधून घेतले आणि त्या ड्रेसला आता बेल्ट लावायची गरज नाही आहे. सो यामध्ये पण वेळ गेला, कारण मला शिलाई अजिबात येत नाही, थोड्याशा कामासाठी सुद्धा खूप उशीर लागतो आणि असं करत करत 11 वाजून गेलेले आहेत. पण ठीक आहे, आता पूजा करायची आहे आणि स्वयंपाक करायचा आहे, that's it. बाकी छोटी मोठी कामं होत राहतील. चेहरा तर मॉइश्चराईज करायला आपण विसरत नाही, पण हातांना पायांना मॉइश्चरायझर आपण सहसा लावत नाही. तर आंघोळीनंतर आणि झोपायच्या वेळी तर मला अगदी रेग्युलर सवय आहे, त्यामुळे सकाळच्या वेळी हे मॉइश्चरायझर इथेच मिळतं. कारण रात्रीच्या वेळी ना मोस्टली असं होतं की अंग खाजवणं किंवा हे सगळं होतं, म्हणून मॉइश्चराईज करून मी झोपत असते. आणि सकाळी पण आता हात तर धुवावेच लागणार आहेत, त्यामुळे हा जो पोर्शन आहे त्याचं मॉइश्चरायझर निघून जाईल, पण पायांना हातांना तरीही मॉइश्चराईज करायची आता इतकी सवय झाली आहे ना या थंडीमुळे आणि या ड्रायनेसमुळे. पण मॉइश्चरायझर लावलं की तेवढं ड्राय आणि तेवढं अंग खाजवत नाही, कारण ते तेवढं ड्राय होत नाही.
चला आता मॉइश्चराईज करून घेतलं आणि त्यानंतर चला कामांची सुरुवात करते. आता जेव्हा खूप उशीर झालेला असतो ना तेव्हा आपल्या डोक्यात एकच असतं की स्वयंपाक आता लवकर व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आपण सोप्यात सोपी भाजी बनवायचा प्रयत्न करतो. डाळ भाताचा कुकर तर मी माझ्या रुटीनप्रमाणे लावून घेतला होता आणि सोपी भाजी मला बटाटा वांगा वाटली. तसे तर बरेच ऑप्शन होते पण बटाटा वांगा कुकरमध्ये टाकल्या की एका शिट्टीमध्ये ती भाजी होऊन जाते, त्यामुळे खूप जास्त हलवायची किंवा शिजली का बघायची पण गरज पडत नाही. अन्न वाया जाऊ द्यायचं नाही किंवा काहीच वाया जाऊ द्यायचं नाही असं आपलं असतं, पण या बाबतीत आपण स्त्रिया सगळ्याच कंजूसपणा करतो. म्हणजे असा तुपाचा डब्बा म्हणा किंवा तुपाचं पॅकेट जरी असेल किंवा तेलाचे जे पॅकेट आणतो ना त्यातलं पण तेल आपण शेवटी कणिक मळताना किंवा कणिक मळल्यानंतर त्यालाही ते पुसून घेतो. आणि तुपाचा डब्बा तर मी नेहमीच असं करते, कारण नेहमी तुपाचा डब्बाच आणला जातो. आता तशीही थंडी चालू आहे तर खालच्या भागाने ना तूप असं बसलं होतं आणि ते घट्ट झालं होतं, तर मी थोडी गरम डाळ टाकली आणि सगळं तूप वापरलं. आता हा काचेचा जो कंटेनर आहे ना खरं तर त्यामध्ये पण आहे, पण त्यात मला काही रिस्क घ्यायची नव्हती. असं जुगाड किंवा असा कंजूसपणा म्हणजे आपण सगळ्या स्त्रिया करत असतो. आपल्याला ते तूप किंवा थोडंसं ते तेल आहे ना ते वाया जाऊ द्यायचं नसतं. तर आता स्वयंपाक तर झालाय, असं वाटलं की गरम गरम जेवून पण घ्यावं, पण अश्विनचा कॉल चालू आहे म्हणून थोडंसं थांबावं लागेल. तोपर्यंत मी मशीनमध्ये कपडे टाकले आणि हे स्टँडवर जे थोडेफार राहिले होते कपडे ते काढले आहेत. खरं तर धुताना किती सारे कपडे असतात आणि आत्ता बघा किती कमी कपडे राहिले आहेत, कारण ना माझी एक वाईट सवय आहे, म्हणजे वाळलेले कपडे मी तेव्हाचे तेव्हा कधीच काढत नाही जोपर्यंत दुसरे कपडे स्टँडवर टाकायचे नसतात तोपर्यंत. त्यानंतर हे कपडे निघतात आणि आंघोळीच्या आधी पण वॉर्डरोबमधून न घेता त्या स्टँडवरूनच कपडे घेतले जातात. मला वाटतं की भांड्यांचं जर रॅक ती पण म्हणजे ओट्यावर पसारा नसली वाटती ना, पसारा जर वाटली नसती ना तर कदाचित भांडी पण अशीच घेतली असती ट्रॉलीमध्ये न लावता, जशी स्वयंपाकाला लागतात तशी. पण तो ओट्यावर पसारा दिसू नये, चांगलं दिसावं म्हणून सगळं असतं. स्टँड कसं बाल्कनीत असतं, घरात काही त्याचा पसारा दिसत नाही, हा फरक आहे. आणि मला नाही माहिती की ही माझी जी सवय आहे ती कधी बदलेल. आता खूप सवय झाली आहे त्याची आता. पण काही जणांना चांगल्या सवयी असतील आणि काही जण माझ्यासारखेही असतील की दुसरे कपडे टाकेपर्यंत पहिलेचे कपडे काढायचे नाही. आधीची तर अशी सवय होती, म्हणजे जेव्हा मशीन नव्हतं तेव्हा सकाळचे कपडे धुतले की दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत ते वाळून जायचे आणि लगेचच घडी करून वॉर्डरोबमध्ये पण असायचे. आता बऱ्याच जणांना चांगल्या सवयीसुद्धा असतात, म्हणजे इतकी चांगली सवय, जसं की आता हे सगळे कपडे ना मी उलटेच आहेत, हे असेच घडी करून ठेवले, it's okay. म्हणजे आंघोळीच्या आधी जेव्हा घालायचे तेव्हा आपण हा सरळ करून घालू शकतो. पण काही जणांना असे कपडेही चालत नाही, म्हणजे प्रॉपर अशी घडी घालायची, म्हणजे हा कपडा उलटा असेल तर तो सुलटा करायचा, त्यानंतर प्रॉपर अशी त्याची घडी घालायची आणि त्यानंतर वॉर्डरोबमध्ये ठेवायचा, अशी सुद्धा सवय असते. पण माझ्याकडनं हे अशक्य आहे, अशक्य. जसे कपडे असतात बघा, मोस्टली धुताना ना, म्हणजे काढताना किंवा धुताना कपडे हे उलटेच असतात, तर ते तसेच धुतल्या जातात आणि तसेच मी वॉर्डरोबमध्येही उलटेच ठेवते, म्हणजे घालताना ते सुलटे करता येईल. असो.
थोडा वेळ वेट करते, झालंच तर एखादा शॉर्ट व्हिडिओ अगदी शॉर्टकटमध्ये होतो तर त्याची एडिटिंग करून घेते, तोपर्यंत जेवायची वेळ होईल आणि जेवणं झाली नाहीत की मग रियांशला आणायची वेळ होते. असा हा अर्धा दिवस संपतो जर कामांची सुरुवात उशिरा झाली तर. पण ठीक आहे, चल. 6:15 झालेत, चहा झालाय, घर पण व्यवस्थित आवरलंय. आता फक्त मला चपात्यासाठी पीठ मळायचं आहे, चपात्या बनवून जाते आणि ड्रेस पण काढून घेते. आता आज किट्टीला जायचं आहे 7 वाजता, म्हणून किट्टीसाठीचा ड्रेस काढायचा आहे. त्याच्या थीमनुसार ब्लॅक कलरचा टॉप आणि स्कर्ट. आता स्कर्ट तर आहे माझ्याकडे, पण ते ना नुसतंच घडी घालून ठेवलेलं असतं, त्यामुळे त्याला आयनिंग वगैरे करावं लागेल. आणि चपात्या बनवून ठेवते, म्हणजे सकाळची भाजी खायची की ऑमलेट बनवायचा. आता हे अश्विन बघतील, त्यांना जे खायचं आहे ते, भाजी तर आहेच पण ऑमलेट खायचं असेल तर ते स्वतः बनवून घेतील. आणि मी चपात्या बनवून गेले ना की मग माझी मी एन्जॉय करू शकते, मला काही लवकर यायची घाई नसते. अश्विन सगळं करून ठेवतात. म्हणजे आधी तर असं व्हायचं की फक्त जे बनवायचं आहे ते बनवलेलं असायचं आणि बाकीचा सगळा पसारा असायचा. पण माझं असं होतं की तिकडून आल्यानंतर ना मला ते पण नकोसं वाटतं, त्यामुळे आता अश्विन ते पण काम करून ठेवतात. म्हणजे प्लॅटफॉर्म पण अगदी क्लीन असतो, भांडी पण एका साईडला असतात, फक्त मला सिंक थोडंसं आवरायचं असतं आणि प्लॅटफॉर्मवर एक कपडा मारायचा आहे बस. बाकी माझी कामं ही आहे ती बस आत्तापर्यंतचीच असतात, बाकीचं थोडंफार राहिलेलं मी नंतर करून घेईल. म्हणून पीठ पण सॉरी चपात्या पण करून जाते आणि सगळ्यात आधी तर ड्रेस काढते. स्कर्ट आहे पण कोणता घालायचा नेसायचा म्हणत होती मी, कोणता घालायचा आणि कोणता नाही ते बघते. आणि थोडासा लाईट मेकअप पण करायचा आहे, त्याचा एक शॉर्ट मी तुमच्याशी शेअर करणार आहे. सो चला मग खूप उशीर नाही करत, आता सगळ्यात आधी पीठ मळते आणि नंतर तयारीला लागते. ही गोष्ट मी खूप छान केली आहे. बघा, हे ऑर्गनायझर तर आहेच, पण आता स्कर्ट काढायचा म्हणून सगळे ऑर्गनायझर मला काढावे लागले असते, पण ही छोटीशी एक टेम्पररी का असेना तेव्हा चीट लावली होती आणि तीच मला अशी उपयोगात पडते. म्हणजे सगळे ऑर्गनायझर काढायचं काम पडत नाही, ती चीट वाचायची. आता स्कर्ट पाहिजे होते म्हणून तो फक्त एक मी ऑर्गनायझर काढला आणि त्याचमध्ये सगळे स्कर्ट आहे. थोडे एक्स्ट्राही कपडे असतात पण तरीही जे लेबल लावले आहे ना त्यावरून काम खूप इझी होते. आता बाकीचा रेड स्कर्ट आणि तो ग्रीन अँड व्हाईट स्कर्ट आहे तो मी घालत असते. रेड स्कर्टही कमी घालते पण ग्रीन स्कर्ट तरी बरेचदा घालते. हा जो स्कर्ट आहे ना तो तसाच ठेवून असतो. म्हटलं की चला हाच आता घालावा, तसंही खूप लांब जायचं नाही आहे, घरातच जायचं आहे. खरं तर ब्लॅकला ते व्यवस्थित मॅच होत नव्हतं, पण म्हटलं जाऊ दे, कोण आपल्याला एवढं बघणार आहे. त्यावर व्हाईट टॉप घातलं असतं तर छान दिसलं असतं, पण मला स्कर्ट तोच घालायचा होता आणि थीमचं हे होतं की ब्लॅकच टॉप पाहिजे. आता फक्त वॉच घालते आणि छान दिसते, म्हणजे एवढं पण खराब दिसत नाही आहे. आणि असा simple no makeup makeup look मी केलेला आहे, त्याचा शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. रेड, थांब थांब थांब,
नहीं नहीं अभी
ए रुक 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 जा रुक जा, किया नहीं है ना, कर.
1204 में 13 तारीख को लौट गया.
13
लोहड़ी लोहड़ी.
नहीं, अभी तुम जीत गई तो हम लोग 12 से 4 में जाएंगे.
नहीं.
4 बजे अच्छा, अभी जाके क्या करेंगे?
नहीं. हाँ, अभी जाके क्या करोगे? यस.
डॉक्टर लगा.
और वैसे भी हाँ, अभी बरोबर बोला.
19 को आएंगे.
चलो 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 चलो.
देख, मेरा ही सबसे हाईएस्ट है अभी तक.
रेड वाली निकल गई.
स्टॉप.
तुमसे आगे गई वो.
आल्यानंतर सगळ्यात आधी तर खूप साऱ्या गप्पा गोष्टी होतात आणि त्यानंतर मग गेम्सला सुरुवात होते. आता हा पहिला गेम, यामध्ये 3 कलर्सच्या बँगल्स होत्या. एक कलर चूज करायचा आणि त्याच कलरची बँगल काढायची. जो जास्त काढेल तो विनर असणार आहे. पुढचाही गेम ना लक बेसच होता आणि लक बेस गेम असा असतो ना की त्यामध्ये कोण विनर होईल काहीच सांगता येत नाही.
एक भी नहीं.
हा दुसरा गेम,
एक झाला ना?
हाँ, एक झाला.
एक जाते
एक काम
ये क्या अलग से डाउनलोड करना है क्या? मिंत्रा नहीं है?
हे बघ, हे दोनदा ग्लास पाडली बघ.
नाही नाही, तोच ठेवला ना मग पाडल्यानंतर.
बघू पुन्हा. हे बघ, आणि एक कळालं कुठला आहे.
ये काय? हाँ, ये लो, चेक करो.
ते तर रॉंग आहे.
अच्छा, मिंत्रा का.
हा दुसरा गेम, कपच्या खाली एक डॉट केला आहे आणि तो स्केच पेन जर सेम कपमध्ये आला तर तेवढे काउंट करायचे, असा गेम होता.
लक वाले गेम में मैं कभी नहीं जीती.
आणि यामध्येही ना एखाद दुसराशिवाय कुणाचंच करेक्ट येत नव्हतं.
चलो देखते हैं.
हा तिसरा गेम आणि या
पार्क ही बोल रहे हो ना?
वो उसका प्रोनाउंस ही वैसा है.
गेममध्ये तर हसून हसूनच पोट दुखलं, काही खेळता आलं नाही.
पापा पर्क, मम्मा मंच.
पापा पर्क नहीं, पर्क.
पापा पर्क, मम्मा मंच, किटकैट काका, डेयरी दादा.
हाँ.
पापा पर्क, मम्मा मंच, किटकैट काका, डेयरी किटकैट काका, डेयरी दादा.
टाइमर.
विनर कैसे पता?
इतने इतने.
Dairy Milk Dada. Papa Perk, Mama Munch, KitKat Kaka, Dairy Milk Dada. Papa Perk, Mama Munch, KitKat Kaka, Dairy Milk Dada. Papa Perk, Mama Munch, KitKat Dada, Dairy Milk Dada. Papa Perk, Mama Munch, KitKat Dada.
Games खेळलो, थोड्याफार रील्स बनवल्या आणि त्यानंतर मग पेटपूजेची तयारी. तर मस्त असा मिसळपावचा बेत होता आणि सगळ्यांनी मिळून मस्त एन्जॉय केला.
ऐसा नहीं होता है रियांश. मला पण एक बाईट शो ना. हे बघ, पप्पाला एक बाईट आणि मला एक बाईट.
खूप दिवसानंतर असा स्कर्ट आणि टॉप घातला होता आणि छान वाटत होतं, म्हणजे मलाच माझं मस्त वाटत होतं. विचार केला की यापुढे आपण बाहेर जातानाही अशा प्रकारचे कपडे घालू शकतो. असो, तर असा गेला आजचा माझा दिवस. चला तर मग व्हिडिओला मी आता इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, हाईप करायला अजिबात विसरू नका. चला उद्या भेटूया. Bye bye, take care.